श्री स्वामी समर्थ मित्रांनो, स्वागत आहे तुमचे Vlog स्वामींच्या या माझ्या यूट्यूब चॅनलवर. आज मी तुम्हाला माहिती सांगणार आहे वटपौर्णिमा 2024 चुकूनही या रंगाची साडी घालू नका, पूजेचे फळ मिळणार नाही. स्वामी माऊली तुम्हाला उदंड आयुष्य देवू, स्वामींच्या चरणी हीच माझी प्रार्थना. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. पतीच्या दीर्घायुष्यासाठी तसेच अखंड सौभाग्यासाठी महिला दरवर्षी वटसावित्रीचे व्रत करत असतात. हिंदू धर्मात वटसावित्री व्रत आलं की विशेष महत्त्व असते. यावर्षी 21 जून रोजी शुक्रवारी वटपौर्णिमेचा उपवास करण्यात येणार आहे. हिंदू दिनदर्शिकानुसार दरवर्षी ज्येष्ठ महिन्यातील पौर्णिमेला वटसावित्री व्रत पाळले जाते. पण काही ठिकाणी ज्येष्ठ महिन्यातील कृष्ण पक्षातील अमावस्येला वटपौर्णिमेचा उपवास पाळला जातो. वटपौर्णिमेच्या दिवशी सुवासिनी उपवास करून वडाच्या झाडाची पूजा करून आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करतात. वटपौर्णिमेच्या दिवशी वडाची पूजा केल्याने अखंड सौभाग्यासह जीवनात अपार सुख आणि संपत्ती देखील प्राप्त होते. यामुळे या दिवशी वटसावित्रीचे व्रत विधीनुसार पूजा केल्यास खूप शुभफळ मिळते. ज्याप्रमाणे वटवृक्षाचे आयुष्य खूप जास्त असते, त्याप्रमाणे पतीचे आयुष्यही खूप मोठे असावे अशी वडाच्या झाडाची पूजा केली जाते. वटसावित्रीचे व्रत 21 जूनला सकाळी 7:31 सुरू होईल, तर ही पौर्णिमा समाप्ती 22 जूनला संध्याकाळी 5:37 संपेल. अशा स्थितीमध्ये आपल्याला वटपौर्णिमेचे व्रत 21 जूनला शुक्रवारीच करायचे आहे. तर वटपौर्णिमेच्या दिवशी आपण कोणत्या शुभ रंगाच्या साड्या नेसायच्या आहेत, कोणता हा रंग आहे हे मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. आणि हो, कोणता रंग आपण चुकूनही परिधान करायचा नाही याबद्दलही सर्व माहिती आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहिला विसरू नका. प्रत्येक महिला वटपौर्णिमेला नवीन साडीही खरेदी करत असते किंवा काही महिला अगोदरच्या साड्या देखील नेसतात. पण आपण जेव्हा अगोदरच्या साड्या नेसतो तेव्हा देखील आपल्याला काही गोष्टींची काळजी घेणे गरजेचे आहे. म्हणजेच जी साडी तुम्ही मासिक धर्मामध्ये वापरली असेल ती वटसावित्रीच्या पूजेच्या वेळेस घालायची नाही.
किंवा एखादं सूतक असेल, अशा काळामध्ये जर तुम्ही ती साडी नेसलेली असेल तर ती देखील तुम्ही वटपौर्णिमेच्या पूजेच्या दिवशी नेसायची नाही. आता आपण जाणून घेऊयात की कोणते असे 5 शुभ रंग आहेत की जे आपण वटपौर्णिमेच्या दिवशी घालू शकतो. तर पहिला रंग आहे तो म्हणजे लाल. लाल रंग हिंदू धर्मानुसार खूप उत्साह, सौभाग्य, उमंग, धैर्य आणि नवीन जीवनाची प्रतीक आहे. लाल रंग तीव्रतेचे देखील प्रतीक आहे. हा रंग अग्नी आणि मंगळ ग्रहाचा देखील रंग आहे. देवी लक्ष्मीला देखील लाल रंग आवडतो. महालक्ष्मी लाल वस्त्र परिधान करते आणि लाल कमळावर विराजित असते. त्यामुळं ह्या लाल रंगाचे महत्त्व खूप असते. मा दुर्गाच्या मंदिरात आपल्याला लाल रंगाचा वापर जास्त अधिक प्रमाणात दिसून येतो. तसेच हा रंग चिरंतन, सनातनी आणि पुनर्जन्म जन्माच्या संकल्पना सांगतो. लग्नात देखील लाल रंगाचा वापर अधिक दिसून येतो, कारण हा रंग मंगल कार्यात शुभ मानला जातो. आयुष्यातील प्रगतीशी संबंधित हा लाल रंग आहे. मग आपण वटपौर्णिमेच्या दिवशी लाल रंगाची साडी नेसू शकता. तसेच लाल रंगाच्या बांगड्या किंवा हिरव्या रंगाच्या बांगड्या तुम्ही परिधान करू शकता. काहींना मॅचिंग मॅचिंग घालण्याची खूप सवय असते. मॅचिंगचं सगळीकडं सध्या फॅडच चालू आहे. मॅचिंग मॅचिंग करता करता शक्यतो आपण वटपौर्णिमेच्या दिवशी मॅचिंगच्या नादामध्ये काळ्या कलरच्या बांगड्या घालू नका. तुम्ही लाल किंवा हिरव्या रंगाच्या बांगड्या घाला. दुसऱ्या रंगाच्या बांगड्या म्हणजेच काळा रंग असेल तर त्या रंगाच्या बांगड्या आपण वटपौर्णिमेच्या दिवशी चुकूनही घालायच्या नाहीत. तसेच दुसरा रंग आहे हिरवा. आपण हिरव्या रंगाच्या बांगड्या देखील घालू शकता. हिरवा रंग हा बुधग्रहाचे प्रतिनिधित्व करतो. बुद्धीचा कारक असलेला हा रंग व्यापार, रंगभूमी तसेच सिनेमा या क्षेत्रात यश मिळवून देत. हिरवा रंग हा एकांताचा निदर्शक आहे. सर्वसामान्यपणे हिरवा रंग आवडणारी माणसं निसर्गप्रेमी, स्वप्नाळू असतील आणि आपल्याच मनाप्रमाणे वागणारी असतात. आपल्या तंत्रिक राहणारी आणि तरीही बुद्धीप्रमाणे ज्ञानी असतात, ज्यांना हिरवा रंग आवडतो.
शास्त्रात हिरव्या रंगाला महत्त्व आहे. तो शुभ आणि सौभाग्य प्राप्तीचे प्रतीक देखील मानला जातो. जशी हिरवी साडी, बांगड्यांचा हिरवा चुडा. त्यानंतर तिसरा रंग आहे तो म्हणजे गुलाबी रंग. प्रत्येक महिलेकडे गुलाबी रंगाची साडी ही असतेच आणि प्रत्येक महिलेला गुलाबी रंग हा आवडतो. पण आता असे झाले आहे की प्रत्येक महिलेच्या कपाटामध्ये गुलाबी रंगात एकापेक्षा जास्त साड्या आहेत. तुम्ही गुलाबी रंगाची साडी वटपौर्णिमेला घालू शकता. गुलाबी रंग हा प्रेमाची भावना किंवा नम्रपणा दर्शवतो. गुलाबी रंग हा स्त्रियांशी निगडीत आहे. गुलाबी रंग हा आनंदाचे प्रतीक मानला जातो. गुलाबी रंग बघितल्यानंतर त्यांना शांत, आनंदी आणि समस्या नसलेले आयुष्य जाणवतं. तर गुलाबी रंगामुळे एकटेपणा कधीही जाणवत नाही. असेही काही लोक सांगतात, गुलाबी रंग नेहमी तुम्हाला तुम्ही कलाकार आहात आणि सर्जनशील आहात असा भास करून देतो. त्यानंतर चौथा रंग आहे तो म्हणजे केशरी रंग. असं म्हटलं जातं की भगवा रंग ज्ञान, त्याग, शौर्य, पवित्रता आणि सेवा याचे प्रतीक आहे. हिंदू धर्माच्या मूलभूत घटकांपैकी एक आहे. म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांच्या सैन्याचा रामकृष्ण अर्जुनाच्या रथावरील ढोल या रंगाचे आहेत. हा सूर्योदय आणि सूर्यास्ताचाही रंग आहे, जो अधर्माचा अंधार दूर करून धर्माचा प्रकाश पसरवण्याचा संदेश देतो. म्हणजेच भारताच्या शाश्वत सनातनी आणि पूर्वजन्मीच्या संकल्पना सांगणारा हा रंग आहे, जो अंधकार आणि वाईटाचा नाश देखील करत असतो. त्यामुळे तुम्ही केशरी रंगाची साडी देखील वटपौर्णिमेच्या दिवशी घालू शकता. त्यानंतर पाचवा रंग आहे तो म्हणजे पिवळा. आता पिवळा रंग हा अत्यंत शुभ रंग आहे. पिवळा रंग जर आपण वटपौर्णिमेच्या दिवशी परिधान केला तर आपल्याला भगवान विष्णूंचा देखील आशीर्वाद प्राप्त होतो. भगवान विष्णूंना पिवळा रंग हा अत्यंत प्रिय आहे. तसेच पिवळ्या रंगामुळे आपला गुरुग्रह देखील बळकट होतो. वास्तुशास्त्रानुसार पिवळा रंग अहिंसा, प्रेम, आनंद आणि ज्ञानाचे प्रतीक मानले जाते. शास्त्रानुसार हा रंग सौंदर्य आणि आध्यात्मिक हे देखील वाढवतो. विशेषतः आपण हा रंग जर गुरुवारी परिधान केला तर आपल्याला त्याचे खूप महत्त्व प्राप्त होते. <clears throat> वटपौर्णिमेच्या दिवशी देखील मी पिवळा रंग परिधान करू शकतो. आता हे झाले 5 शुभ रंग. तुम्ही या 5 शुभ रंगांपैकी कोणत्याही रंगाची साडी नेसू शकता. आणि त्यानंतर जे काही उरलेले रंग आहेत, मग त्यामध्ये आकाशी रंग असेल, जांभळा रंग असेल तर त्या रंगाची देखील साडी आपण नेसू शकता.
<clears throat> फक्त काही असे रंग आहेत त्या रंगाची साडी आपल्याला नेसायची नाही. तर त्यामध्ये महत्त्वाचा म्हणजे काळा रंग. काळ्या रंगाची साडी आपण वटपौर्णिमेच्या दिवशी नेसायची नाही. महिला त्या नेसतच नाहीत, कारण हे कॉमन आहे, सर्वांना ह्या गोष्टी माहीत आहेत, तरी पण जस्ट पॉईंट म्हणून मी सांगत आहे. लाल रंगाची साडी असेल आणि तिच्यावरती काळा रंगाच्या छटा असतील तरी अशी साडी देखील आपण नेसायची नाही. एखाद्या साडीवर काळा ब्लाऊज हा मॅचिंग होत असेल तर असा ब्लाऊज देखील आपण घालायचा नाही. काळ्या रंगाच्या बांगड्या देखील घालायच्या नाही आणि काळ्या रंगाची टिकली देखील आपण वटपौर्णिमेच्या दिवशी लावायची नाही. अगदी आपण जेव्हा वटपौर्णिमेची पूजा करत असतो तेव्हा तर घालायचीच नाही, पण घरी आल्यानंतर देखील तुम्ही जे घरामध्ये कपडे घालत असता तेव्हा देखील आपण काळ्या रंगाचे कपडे घालायचे नाही. जेव्हा एखादा शुभ कार्य असतं तेव्हा आपण काळा रंग हा वर्ज्य करत असतो. त्याचप्रमाणे आपल्याला वटपौर्णिमेच्या दिवशी देखील काळा रंग घालायचा नाही, कारण काळा रंग हा नकारात्मकता दर्शवत असतो आणि काळा रंगाकडे नकारात्मकता देखील खेचली जाते. <clears throat> तसेच दुसरा रंग आपल्याला परिधान करायचा नाही तो म्हणजे सफेद रंग. तर सफेद रंग हा विधवा महिला वापरत असतात आणि वटपौर्णिमेचा दिवस म्हणजे सुवासिनींचा दिवस असतो, तर या दिवशी आपण सफेद रंगाची साडी नेसायची नाही. तसेच सफेद रंगाच्या बांगड्या किंवा सफेद रंगाचा ब्लाऊज देखील आपण वटपौर्णिमेच्या दिवशी घालायचा नाही. त्यानंतर आता तिसरा रंग आहे तो म्हणजे गडद निळा. जो गडद निळा रंग आहे तो देखील आपण घालायचा नेसायचा नाही. निळा रंग घालू शकता, पण तो डार्क निळा रंग असेल तर तो वटपौर्णिमेच्या दिवशी चुकूनही साडी नेसायची नाही किंवा त्या रंगाच्या बांगड्या, त्या रंगाची टिकली देखील आपण वटपौर्णिमेच्या दिवशी परिधान करायचे नाही. अशा छोट्या छोट्या गोष्टी आहेत ज्या मी तुम्हाला ह्या व्हिडिओमधनं सांगितल्या आहेत. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, दुसऱ्यांनाही माहिती समजू द्यात. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ.